नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही दिवसभर घरी गाऊन वापरत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्याकडे कितीही सुंदर ड्रेस असले किंवा साड्या असल्या तरी आपण दिवसभर गाऊन वापरतो, कारण गाऊन घालण्याचे मुख्य कारण म्हणजे कम्फर्टेबल वाटते. गाऊन हे फ्री साईज असल्यामुळे दिवसभर तुम्ही गाऊनमध्ये कम्फर्टेबली वावरू शकता, त्यामुळे महिला गाऊनची निवड करतात. पण हेच गाऊन घालून तुम्ही दूध आणण्यासाठी किंवा भाजी आणण्यासाठी बाहेर जायचं असेल तर आपल्याला अनकम्फर्टेबल वाटते. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले मॉडर्न गाऊनचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. बऱ्याच महिला हे लो क्वालिटीचे गाऊन घेतात किंवा गाऊनची प्रिंट छान नसते किंवा गाऊनचे कलर्स छान नसतात आणि असे गाऊन अजिबात छान दिसत नाहीत. जर तुम्ही घरी गाऊन वापरत असाल तर चांगल्या क्वालिटीचे आणि ब्रँडेड गाऊन यूज करा, जेणेकरून तुम्ही गाऊनमध्ये स्टायलिश, मॉडर्न आणि हाय क्लास दिसाल. सध्या गाऊनमध्ये अतिशय सुंदर असे long sleeves, butterfly sleeves, bell sleeves अशा फॅन्सी स्लीव्जमध्ये आणि ब्रँडेड कॉटनचे गाऊन पाहायला मिळतात. होजेरी कॉटन किंवा अल्पाईन कॉटनचे गाऊन घेऊ शकता. सध्या असे आम्ब्रेला स्टाईल गाऊनसुद्धा खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. अशा गाऊन्समध्ये तुम्हाला हाय क्लास लुक मिळतो आणि हे गाऊन ड्रेस टाईप असल्यामुळे तुम्हाला अगदी कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक मिळतो. आपण जे दिवसभर घरी गाऊन घालतो त्या गाऊनची प्रिंट छान असायला हवी, तसेच गाऊन हे फ्रेश कलर्समध्ये असायला हवे. आता बऱ्याच जणी गाऊनवरती दुपट्टा किंवा स्टॉल घेतात, तर तुम्ही स्टॉल न घेता सध्या मार्केटमध्ये असे दुपट्टा गाऊनसुद्धा आलेले आहेत, असे गाऊन तुम्ही पिक करू शकता किंवा कप्तान स्टाईलचे ट्रेंडिंग लुकसाठी असे गाऊन यूज करा. कप्तान स्टाईलचे गाऊन हे अतिशय सुंदर आणि कम्फर्टेबल दिसतात. असे स्टायलिश गाऊन वापरा, जेणेकरून तुम्ही स्मार्ट, स्टायलिश आणि सुंदर दिसाल. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि ट्रेंडिंग स्टाईलचे गाऊन ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा चांगले आणि ब्रँडेड क्वालिटीचे गाऊन हवे असतील तर तुम्ही असे ब्रँडेड गाऊन नक्कीच पिक करा. सध्या गाऊन्समध्ये floral print, piping neck designs, elastic pleated, embroidery वर्कचे गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. असे लेस लावलेले गाऊन किंवा साईडला बटन असलेले असे फॅन्सी आणि स्टायलिश गाऊन यूज करा. जरी तुम्ही सिम्पल गाऊन यूज करत असाल तर त्या गाऊनचे कलर्स आणि त्यावरील प्रिंट ही छान असेल तर तुम्ही त्या गाऊनमध्ये आकर्षक दिसू शकता. सध्या गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे मार्केटमध्ये अतिशय सुंदर असे मॉडर्न वेस्टर्न स्टाईलचे गाऊन पाहायला मिळतात. अगदी गृहिणीपासून ते वर्किंग वुमन सुद्धा घरी आल्यानंतर गाऊन घालण्यालाच पसंती देत आहेत. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले मॉडर्न गाऊनचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.